Whey प्रोटीन सप्लिमेंट. तुम्ही व्यायाम करताय पण तरीही तुमच्या स्नायूंची वाढ होत नाहीये का? तुम्हाला तुमचं फिटनेस गोल गाठण्यासाठी योग्य प्रोटीन मिळत नाहीये असं वाटतंय का? जर हो तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे, कारण आज आपण जाणून घेणार आहोत whey प्रोटीन सप्लिमेंट विषयी, ज्यामुळे तुमचं शरीर तुमच्या मेहनतीचं पूर्ण फळ मिळू शकतं. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझं नाव नितीन धुमाळ, आपलं सर्वांचं स्वागत आहे आपल्या थ्री फिटनेस या मराठी युट्यूब चॅनलवरती. मित्रमैत्रिणी, जर तुम्ही आपल्या मराठी चॅनलचे पहिल्यांदाच व्हिजिट केलं असेल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि ऑल बेल नोटिफिकेशनच्या बटनाला जरूर हिट करा, जेणेकरून तुम्हाला आमच्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर चला तर मित्रांनो, आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहिलं बघूया whey प्रोटीन म्हणजे काय. तर whey प्रोटीन हे दुधामधील एक प्रकारचं प्रोटीन आहे, जे आपण दह्यातून किंवा चीज बनवताना मिळवतो. याला हाय क्वालिटी प्रोटीन मानलं जातं, कारण यात सगळ्या आवश्यक अमिनो ऍसिडचा समावेश असतो, जे शरीराच्या प्रोटीनच्या गरजा पूर्ण करतात. दुसरं, आता आपण बघूया की whey प्रोटीनचे प्रकार. Whey concentrate, यात काही प्रमाणात कार्ब्स आणि फॅट असतं, त्यामुळे हे स्वस्त असतं. दुसरा आहे प्रकार तो म्हणजे whey isolate. यात नाईन्टी पर्सेंट नव्वद टक्केपेक्षा जास्त प्रोटीन असतं आणि अगदी कमी फॅट आणि कार्ब्स असतात. तिसरा प्रकार जो आहे तो म्हणजे whey हायड्रोलायसिस. हे प्रोटीन पचायला सर्वात सोपं असतं, कारण त्यातले प्रोटीनचे अणू आधीच तुटलेले असतात. आता आपण दुसरं बघूया ते म्हणजे प्रोटीनचे फायदे. स्नायूंची वाढ. व्यायामानंतर whey प्रोटीन घेतल्यास स्नायूंना योग्य प्रमाणात प्रोटीन मिळून वाढीला मदत होते. वर्कआउट नंतर थकवा आणि दुखणे लवकर कमी करण्यास मदत होते. Whey प्रोटीन शरीरातील चरबी कमी करण्यास मदत करतं आणि स्नायू टिकवून ठेवतं. Whey प्रोटीन इम्युन सिस्टमला मजबूत करण्यासही मदत करू शकतं. आता बघूया की whey प्रोटीन कधी आणि कसे घ्यावे. वर्कआउट नंतर तीस मिनिटाच्या आत whey प्रोटीन घेणं सर्वोत्तम असतं. तुम्ही याला पाण्यात, दुधात किंवा स्मूदीमध्ये मिसळून तुम्ही घेऊ शकता. तुम्ही वजन वाढवू इच्छित असाल तर दुधासोबत आणि वजन कमी करायचं असेल तर पाण्याबरोबर घ्या. आता बघूया ते म्हणजे पाचवं की किती प्रमाणात whey प्रोटीन घ्यावं. तर व्यक्तीच्या शरीराच्या गरजानुसार whey प्रोटीनचं प्रमाण ठरवावं. साधारणतः दिवसाला पंचवीस ते तीस ग्रॅम प्रोटीन घेतलं जातं. जास्त प्रमाणात घेतल्यास काही वेळेस पोटदुखी किंवा अपचन होऊ शकतं, त्यामुळे आपल्या फिटनेस प्रशिक्षकाचा सल्ला नक्की घ्या.
आता सहावी जी गोष्ट आहे ती आहे ती म्हणजे काही गैरसमज आणि सत्य. आधी आपण बघूया की गैरसमज काय आहेत ते. तर whey प्रोटीनमुळे वजन वाढतं किंवा अपाय होतो. सत्यता, योग्य प्रमाणात घेतल्यास whey प्रोटीन एक सुरक्षित आणि फायदेशीर सप्लिमेंट आहे. निष्कर्ष, whey प्रोटीन हा व्यायाम करण्यासाठी एक उत्तम सप्लिमेंट आहे, मात्र तो योग्य प्रमाणात आणि योग्य वेळी घेणं महत्वाचं आहे. आपला फिटनेस लक्ष साध्य करण्यासाठी प्रोटीनची योग्य मात्रा मिळवा आणि तुमच्या शरीराचं भविष्य सुधारून घ्या. जर तुम्हाला तुमच्या फिटनेस प्रवासात whey प्रोटीन वापरायचं असल्यास तुम्ही ते तुमच्या आहारात योग्य प्रकारे सामावून घ्या आणि आपल्या प्रशिक्षकाचा सल्ला नक्की घ्या. अधिक माहितीसाठी आमच्या थ्री फिटनेस या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. तर पुन्हा भेटूया आपण एका नवीन विषयावरती. आजच्या पुरती एवढंच. जय महाराष्ट्र, फिट महाराष्ट्र. धन्यवाद.